मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील कंटेस्टंट वैभव चव्हाण, निकी तांबोळी आणि अरबाज पटेल या तिघांवरती बिग बॉस मराठीचे प्रेक्षक जबरदस्त संतापलेले आहेत. त्यांनी केलेल्या एका भाषेच्या वक्तव्यावर प्रेक्षकांची तीव्र नाराजी पसरली आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉसने बिग बॉसच्या घरामध्ये एक टास्क दिला. या टास्कसाठी दोन बाहुले बिग बॉसने घराबाहेरून मागवलेले आहेत. हे बाहुले म्हणजे ही जी छोटी मुलं आहेत ना, या दोन छोट्या मुलांची दोन्ही टीममध्ये विभागणी केली आहे. प्रत्येक टीम त्या मुलाला व्यवस्थित सांभाळणार आहे, त्याला खाऊ पिऊ घालणार आहे, त्याचं लंगोट चेंज करणार आहे, असा हा टास्क आहे. आणि त्याला व्यवस्थित सांभाळत असताना त्याच्याशी मराठी भाषेमध्ये सतत संवाद साधायचा आहे. एखादा इंग्रजी शब्द बोलला तर मग दंड म्हणून त्याचे पाच हजार बीबी करन्सी, त्या टीमचे पाच हजार बीबी करन्सी ही कट होणार आहे. तर इथे टीम बीचे सदस्य असलेली अंकिता वालावलकर ही त्या बाळाला समजवताना दिसते आणि समोरचे जे कंटेस्टंट आहेत त्यांच्या चुका, त्यांच्या सवयी आपल्याला मराठी भाषेमध्ये त्या मुलाला सांगायच्या असतात. अशातच अंकिता वालावलकर ही समोरच्या एका सदस्याला घेऊन बाळाशी बोलत असते आणि ती चक्क मालवणीमध्ये संभाषण साधत असते. तर इथे निकी तांबोळी, त्यानंतर अरबाज पटेल ही लोकं सांगतात की मालवणी भाषा ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे, ती मराठी भाषा नाही. यावर ते वैभवला सांगतात आणि वैभवसुद्धा याच्यावरती सांगतो की तुम्ही रूल ब्रेक केलेला आहे, जो सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सतत होत असतो. तर मालवणी भाषा ही मराठी भाषा नसल्या कारणाने तुमचे मी पाच हजार बीबी करन्सी कापणार आहे आणि तसं तो बोर्डवरती लिहायला जातो. आता ही बाब आहे ना मराठी प्रेक्षकांना जबरदस्त खटकलेली आहे. तर सध्या सोशल मीडियावर निकी असेल, वैभव असेल किंवा तो अरबाज असेल, विशेष करून वैभव हे मोठ्या प्रमाणात ट्रोल होतात. त्यांच्या मतानुसार मालवणी ही मराठी भाषा नाही, यावरती बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करून या तिघांचीही कान उघडणी केली आहे, विशेष करून बिग बॉसची कान उघडणी केली. आता इथे बघा प्रेक्षक काय म्हणतायत ते, मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे का? महाराष्ट्रात राहून इतकं समजत नसेल तर बिग बॉस मराठीमध्ये येण्यास हे खरंच पात्र आहेत का? टीम ए मध्ये जे स्पर्धक आहेत ते खरंच महाराष्ट्रातील आहेत का? त्यानंतर अंकिताला यांनी टॅग केलेला आहे आणि म्हणतात, अंकिता तू बोल मालवणी भाषेत, संपूर्ण महाराष्ट्र तुझ्या पाठी आहे. यानंतर एकाने लिहिलंय, संचालक बैल महाशय, तुमचं भाषेचं ज्ञान कळलं आम्हाला, तुम्हाला नीट भाषा लिहिता येईना, मालवणी भाषेचा वापर केला म्हणे, ती मराठीची पोटभाषा आहे रे बैला, <laughs> अशा शब्दात वैभवची शाळा घेतलेली आहे. यानंतर एकाने लिहिलंय, मालवणी भाषेची नाळ ही मराठी लोकांनी जोडलेली आहे, अरबाज आणि निक्की कसे बोलू शकतात की मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे? इथे मालवणी भाषेचा अपमान केला आहे, मालवणी भाषा ही मराठीच भाषा आहे, शुद्ध मराठी भाषा. तर अशा विविध प्रकारच्या कमेंट्स सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळतात आणि प्रेक्षक अरबाज, निक्की आणि विशेष करून वैभववर खूपच संतापलेले आहेत. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.